आणि श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नको आम्हा सवे गोपाळा.
विमुक्तये ज्ञान प्रताप विलसत वचन अमृतंच अद्वैत भाव पटुतारहित बुद्धिरास्य ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एवं श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यं.
गोपाळा, गोपाळा म्हणजे भगवान एकंदरीत बाल गोपाळांचा आणि भगवान श्रीकृष्णाचं संवादाचं निरूपण करणारा अभंग.
हा विचारून अहंकारू सांडिजे, मग अस्तीच वस्तू होईजे, तरी आपली स्वस्ती सहजे आपण केली.
बाल गोपाळ आणि भगवान श्रीकृष्णामध्ये झालेला संवाद आहे. तर त्या संवादामध्ये बाल गोपाळ भगवान श्रीकृष्णाला संबोधन करतात, नको आम्हा सवे गोपाळा, हे गोपाळा, हे कृष्णा, तू आमच्या सोबत येऊ नको.
माऊली ज्ञानोबाराय आपल्याला स्वस्थ होण्याचं कला, स्वस्थ होण्याची टेक्निक शिकवतात. आपण अस्वस्थ दुःखी कशामुळे आहे, तर त्या दुःखाचं कारण आपल्याला ज्ञानोबाराय लक्षात आणून देतात.
प्रसंग असा आहे, वृंदावनामध्ये यमुनावरतीमध्ये सगळे बाल गोपाळ जमले.
आणि ते कारण जर निवृत्त केलं तर मग सहजच असलेलं सुख आपल्या लक्षात येईल, प्राप्त असल्यालंच आपल्याला प्राप्त झाल्यासारखं वाटन आणि असलेल्या सुखामध्ये आपण स्थित राहतो.
पेंढ्या, वाकड्या, मधुमंगल, श्रीरामा सगळे गोपाळ जमले. आणि गोपाळ जमल्यानंतर आपल्याला गाई चारायला कोणत्या दिशेला जायचं?
अशी कला, एक टेक्निक, योग कर्मसु कौशल्यम असं कौशल्य ज्ञानोबाराय आपल्याला शिकवतात.
नदी काठाला जायचं का वरच्या शेतात जायचं का खालच्या शेतात? चर्चा चालू होती.
आणि ज्ञानोबाराय आपल्याला सहज आपल्यालाच माहीत असल्याला शिकवतात.
सगळ्या गोपाळाने सांगितलं, आज आपण नदीच्या काठाला जायचंय, यमुनगतीच्या उजव्या बाजूला.
आपल्याला जग कळायला लागलं
तर सगळे गोपाळ गाई चारून आले.
आणि आपण निरीक्षण करीत नाही.
तर त्याच्यातला जो पेंढा नावाचा होता तो पुढे आला आणि सांगितलं, हे गोपाळ कृष्णा, तू आज आमच्यासोबत गाई चारायला बिलकुल यायचं नाही.
कळायला लागलं जग आणि आपल्याला कळायला लागलं. हे जरी आपल्याला माहीत असलं तरी आपल्याला कळण्यात आपण चुकलेलो आहे.
सगळे गोपाळ एका बाजूला, कृष्ण एका बाजूला.
कारण की कळायला जग आणि कोणाला कळायला तर मला कळायलं.
भगवान श्रीकृष्णाने हातात जोडे पेंढ्याला, अरे पेंढ्या, मी तुमच्यासोबत का नको येऊ?
मला कळायला हे मोघम आहे. मला म्हणजे नेमक्या कोणाला कळायला लागलं हे साधू संतांच्या संगतीत लक्षात घ्यावा.
अडचण काय माझी? पेंढ्याने सांगितलं, अडचण खूप आहे.
हे घरच्याच्या संगतीत लक्षात येत नाही.
पहिली अडचण तुला सांगतो, येऊ ओढाळा तुझ्या गाई.
घरच्यानं सर्व याच्यावर पांघरून टाकलेले. कारण आईच्या संगतीत आपण पूर्वी जेव्हा जग नवीन पाहिलं त्यावेळेला हे जग आहे हे आपल्याला आपल्यालाच कळालं.
हे कृष्णा, तुझ्या सगळ्या गाई ओढाळ. आता ओढाळ कसं आहे आपण याचं नंतर चिंतन करू.
पण हा तू आहे हे माऊली माईनं शिकवलं, घरच्यानं शिकवलं की हा तू आहे, हा तुझा बाप आहे, हे आपलं घर आहे, हे आपलं गाव आहे आणि हा तू माझा मुलगा आहे.
ओढाळ तुझ्या गाई खराब आहे, आमच्या सोबत येऊ नको. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, बाबा गाई खराब आहे पण मी चांगला आहे ना. पेंढ्याने सांगितलं, गाई तुझ्या खराब आहे, पेंढ्या काय म्हणला, कोण धावे त्यांच्या लागे.
तू काळा आहे, तू गोरा आहे, तू लहान आहे, तू मोठा झाला, तू उंच आहे, तू ठेंगणा आहे, तुझं नाव हे, तुझी जात ही, तुझं आडनाव हे, असं आपल्याला कान फुकलेले.
अरे तुझ्या गाईला खोड अशी आहे, तुझी गाय पळतच जाते, तुझ्या गाई पळत जात्या. अडचण अशी आहे, तू झाडाखाली बसला बासरी वाजवत, त्या गाईच्या पाठीमागे आम्हाला पळावं लागतं.
महाराज म्हणतात ना, मंत्र तंत्र उपदेशी ते घरी घरोघरी गुरु आहेत आई ते. आपल्याला ज्याच्याकडून शिकायला भेटलं ते आपले गुरु.
आणि तुझ्या गाई एवढ्या पळत्या, कोण धावे त्यांच्या लागे, कोण जाईल त्यांच्या पाठीमागे दिवसभर आणि मागे मागे येत राहील.
तर असे कान फुकलेले आपले गुरु लय मोठे आहेत अगोदर. आणि त्या गुरुकडूनच आपला असा निश्चय झालेला आहे की आपण माणूस आहे आणि माणूस असणारे आपण जगात आलेलो आहे, जग पाहा लागलेलो आहे.
बरं तुझी गाय धरून आणली, मग तिनं कोप बसवणार, ती कोप बसवत नाही, ती पळत जात. तिच्या मागे येत धाडी धाडी करता कंटाळा.
परंतु हे चुकीचं आहे. कारण माणूस म्हणजे काय?
बरं तिसरी खोड अशी तुझ्या गायला न बैसती एक ठाई, तुझी गाय एवढी खराब आहे, तुझी गाय एका ठिकाणी बसतच नाही बा.
आपण जग म्हणजे काय पाहू की जग म्हणजे जे इंद्रियाद्वारे बाहेर कळायला लागलं, ते शरीर घेऊन कळायला लागलं ते जग. आणि शरीर म्हणजेच माणूस आपण असं म्हणतो.
आणि भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, तुझ्या गायी 10 आहे, बरं गायीचा स्वभाव असा पाहिजे, एक गाय खराब आहे की दुसरी गाय तिच्या मागे जायला पाहिजे.
मग माणसाला कळायला म्हणजे शरीराला कळायला का? शरीर म्हणजे काय, जग म्हणजे काय, आपण याचं विश्लेषण केलं पाहिजे.
पण या 10 जर गायी असेल, 10 होती 10 10 वाजता 10 दिशेने जर 10 गायी जर त्यांना दिल्या तर वैरायची काय पोझिशन होणार तुम्ही तुमचा विचार करा.
जग या बहु नामे बहु नावे कल्पना. तुकोबाराय म्हणते अनेक वस्तू ज्या उपयोगाच्या बिगर उपयोगाच्या म्हणून कळण्यात या लागल्यात, ह्या सर्व वस्तूला मिळून जग म्हणतो आपण. तर जगाचं जर वर्गीकरण केलं तर काही घट्ट रूप आहे, काही पातळ रूप आहे, काही उष्ण स्वरूप आहे, काही विरल चंचल स्वरूप आहे, काही पोकळ स्वरूप आहे.
कृष्ण हातापाय जोडायला लागला, पाया पडायला लागला, अरे मला जर तुमच्या सोबत येऊ दिलं तर तुम्हाला दिवसभर करमणार नाही. माणसाला शोभा आहे, माणसाला जोडीदार लागत आहे.
पाच प्रकारच्या जगाचा अनुभव आहे. जग लय मोठं नाही, पाच बोटावर बोटावर मोजण्या इतकं, पसारा पांगत नाही, हिशोबात गणितात येते.
षष्टीला जर यायचं असलं तू येतो का? आणि तू जर म्हणला तर तुम्हाला करमणार नाही. मग षष्टी मित्रासाठी का माणसासाठी?
म्हणून जास्त घाबरायचं नाही, जास्त कल्पना करीत बसायचं नाही आणि जास्त भार घ्यायचं काम नाही.
काही काही तर गायचं आयुष्य वाचतेच नाही.
नका घेऊ भार.
हो.
हातात आलं जे पाच बोटात आलं जग.
तर भगवान श्रीकृष्ण हातापाय पडायला लागला, मला येऊ द्या तुमच्या सोबत.
असं आपण जर कल्पना करीत जातो तर कल्पनेत वाहून जात असतो आपण.
काही बेनानं सांगितलं, हे गोपाळ, तुला आमच्या सोबत कार्य करायला आम्ही घेऊन येतो, पण एक अट, तुझ्या सगळ्या गायीमध्ये एक गाय लय खराब आहे.
म्हणून साधू संत कल्पना करीत नाहीत, अनुभव दाखवतात की पाच प्रकारचे जग आहे, घट्ट, पातळ, उष्ण, चंचल बस आणि पोकळ. त्या पाचच प्रकारचं जगत आहे. असू द्या किती बी प्रकार, आकार वेगळे असतील, नावरूप वेगळी असतील, पण प्रकार पाचच आहे.
तुका म्हणे तुराक मनेरी, ती मनेरी नावाची जी गाय आहे ना ती लय खराब आहे. त्या मनेरी नावाच्या गाईला तू सांभाळ, मग त्या एरी आम्ही जाणार.
आणि पाच प्रकारचं जग म्हटल्यावर हातात आली गोष्ट, घाबरायचं नाही.
आम्ही सगळ्या गायी सांभाळतो, तू फक्त एक गाय सांभाळ.
आता हे झालं जगात. आणि पाच प्रकारचं जगत ज्या मला कळायला असं मानतो मी शरीर, ते शरीराला नाही कळायलं.
असा झालेला बाळ गोपाळाचा स्वभाव तो तुकोबाराय आजच्या अभंगामध्ये प्रतिपादन करतो.
शरीर बी त्या पाच प्रकारचंच आहे. घट्ट, पातळ, उष्ण, चंचल आणि पोकळ हे पाच प्रकार जगात आहे, तेच पाच प्रकार शरीरात आहे.
विठाला विठाला विठाला
म्हणून शरीर आणि जग वेगळंच नाही. जर विचार केला तर ज्याला जग म्हणतो आणि ज्याला शरीर म्हणतो ती एकच माल आहे. फक्त जग कळण्यासाठी शरीर उपयोगात आलेला जगातलाच पसारा आहे. जगातलाच घट्टपणा जग कळण्यासाठी इथं पिंड म्हणून उपयोगात आलाय. जगातलाच पातळपणा रक्त म्हणून जग कळण्यासाठी उपयोगात आलेला. हे यंत्र आहे.
कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आजचा कार्यक्रम म्हणजे असा,
जग कळण्याचं यंत्र जगातल्याच मटेरियलच आहे. ही गोष्ट आपल्या लक्षात घेतली पाहिजे.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक पंढरीनाथाच्या कृपेने सकल साधू संतांच्या आशीर्वादाने वैकुंठवासी सद्गुरू म्हातारगुरू शिंदे ठाणेपुरीकर यांच्या धुरावर चालत असलेला प्रतिवर्षाप्रमाणे श्री संत एकनाथ महाराज जलसमाधी षष्टी उत्सव आणि त्या उत्सवामध्ये दैनंदिन चालत असलेले आपले सर्व घरघरचे कार्यक्रम एकही मिनिट बगर भंगाचा जात नाही महाराज.
जसा पोलीसचा ड्रेस पोलीस स्टेशनचा पोलीस त्याचाच असतो, त्या ऑफिसातला ड्रेस ऑफिसातला बूट, किंवा कंपनीमध्ये काही कामाचे लोक असतील त्याला ते कपडे आणि बूट तिथले तिथं वापरायला असतील. तसं इथलं शरीर इथलं जग कळायला उपयोगाला आहे. हा ड्रेस इथला स्वप्नात नाही चालत हा ड्रेस. जसा पोलिसाचा घरचा ड्रेस वेगळा, लग्नाला जाण्याचा आणि ड्युटीला जाण्याचा वेगळा, तसे आपल्याला बी दोन ड्रेस आहेत. स्वप्नात वेगळं शरीर वापरत होतो आपण आणि जागृतीत वेगळं शरीर वापरत होतो, पण आपण हे विचार करीत नाही.
हो, सकाळी काकडा झाला, आमचे काकड्याचे आदरणीय असणारे गटशास्त्री असतील, बाबुराव महाराज शास्त्री असतील, आचार्य महाराज, आमचे बाबुराव महाराज, आमचे सेवकदास आणि त्यांचे सगळे सहकारी सकाळी 3 पासूनच चालू होतो
म्हणून जागृतीतलं हे जे पंचभूताचं शरीर दिसायला आपल्याला आणि पंचभूताचंच जग दिसायले. इथलाच माल आहे, इथलच्याच अन्नानं इथंच बनत आहे आणि इथंच जे मसण वाट्या तिथल्या चलत असते. याला मी म्हणू नका. हे घेतल्याशिवाय हे कळत नाही, हे बी खरं आहे, पण हे आपण नाहीत हे बी खरं आहे.
उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा.
तर काही काही गोष्टी निवाडा निवाडा केल्यावर संतांच्या संगतीत कळत्यात की शरीर धारण केल्याशिवाय जगाचा अनुभव येत नाही.
झाला अरुणोदय उतरले निद्रेची देवा. झाला अरुणोदय कधी?
हे जरी खरं असलं तर शरीराला जगाचा अनुभव येत नाही, आणि शरीर धारण केल्यावर मला जगाचा अनुभव येतो, पण मी शरीर नाही.
4 वाजता. सकाळी 4 वाजल्यापासून भजन चालू.
हा आपण विचारून अहंकारू शरीराला मी म्हणणं सोडायचंय.
4 वाजून भजन होत नाही. आता जरी भजन असलं तर शेजाऱ्या पाजाऱ्याचं भजन चालूच.
शरीर आहे तरी काय? खरं जर पाहिलं तर जग जसं मातीचं दिसतंय तसं शरीर बी मातीचंच आहे.
एक भजन झालं की दुसरं, दुसरं भजन झालं की तिसरं, आणि भजन म्हटलं की भोजन.
माती तिथं अन्नाच्या रूपात येऊन वनस्पतीच्या मुखातून अन्नाच्या रूपात आली माती, आणि पचनक्रियाच्या मुखातून मांसाच्या रूपात आली माती.
म्हणून भरगच्च असलेल्या आपल्या या स्थळावर कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाचा समापन निरूपणाचा एक वारकरी संप्रदायाचा धर्मच असतो महाराज.
आहे काय? मातीच वनस्पतीतून अन्नाच्या रूपात आली, आणि अन्नाच्या रूपात आलेली माती पचनक्रियेच्या पचन संस्थेतून हाडामासाच्या रूपात आलेली मातीच आहे.
कार्यक्रम कितीही दिवसाचा असो त्याचा काला ठरलेला आहे. 3 दिवसाचा असो, 4 दिवसाचा असो, 5 दिवसाचा असो, 7 दिवसाचा असो, 11 दिवसाचा असो, महिनाभराचा सप्ताह असला तर 12 महिन्याचा असो, पण काला ठरलेला आहे.
ही कुत्र्याला कोल्याला कळत नाही, पण आपण मनुष्य देहात बुद्धिमान जीव आहे, आपल्याला माती ओळखू आली पाहिजे. आणि जर आपल्याला माती नाही कळाली तर मग कळालंच काय? म्हणून माणसं म्हणतात की तुला माती कळत नाही.
विठाला विठाला विठाला
खरंच माती नाही कळत. शरीर माती हे कळालं पाहिजे, हाड माती कळालं पाहिजे, मांस माती कळालं पाहिजे, कातड माती कळालं पाहिजे, नख केस माती कळालं पाहिजे. म्हणून नखा केसाला व्यवहारात म्हणा नख केस आणि मना समजा माती.
आणि बाबाने चालू केलेली महाराज सुंदर अशी परंपरा आहे.
शरीराला माणूस मना व्यवहारात, पण लक्षात घ्या तर माती.
आणि ह्या परंपरेला
म्हणून हे मातीच आहे. तुकोबाराय सुंदर वर्णन करतात की ओले मर्तिकेचे मंदिर, हे ओल्या मातीचं मंदिर आहे.
ह्या परंपरेमध्ये असे काही देवाने खांब घालून दिले,
हे कोरड्या मातीचं मंदिर वाळून गेलेलं, ते बी ओलं होतं, पण आता काय झालं?
ते खांब कायम आहे, पण मध्य येणारे जाणारे भरपूर आहे, पण खांब कधीच हालत नाही.
सुकलं. सुकलेल्या मातीचे घर आहेत माणसाची बी देवाची बी हे केलेली देवळं.
आणि एक सांगू का,
आणि हे कसं आहे, हे सुकत नाही, सुकायला नाही जमत. हे याच्यात वरतीवर पाणी मारावं लागते याला, आतून बाहेरून पाणी आहे.
बाबाची जेवढी पुण्य आहे याला कोणाला चालवायची गरज नाही, ते आपोआप चालणार आहे.
म्हणून वल्या मातीचं काय आहे? मंदिर आहे.
ही बाबाची पुण्य आहे.
आणि याला आपण मी म्हणालो वल्या मातीला चिखल म्हणते सोप्या भाषेत. मग हा एक चिखल आहे, कर्दम आहे, हा एक चिखल आहे.
तुकोबारायचा सोहळा, ज्ञानोबारायचा सोहळा कोणी चालवला म्हणून चालतो का? नाही.
माती आणि पाणी एक जागी मिसळलेला चिखल आहे.
हो, ज्ञानोबारायची पुण्याचा साठा केवढा आहे हे आपोआप होतो महाराज.
शरीर म्हणजे माणूस नाही, बाई नाही, गरीब नाही, श्रीमंत नाही, काळ नाही, गोर नाही, पाटील नाही, देशमुख नाही, ओबीसी नाही, ओपन बी नाही.
विठाला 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 विठाला.
याला आपण काही बी म्हणायलो, हे फक्त वल्या मातीचं मंदिर आहे, वला चिखल आहे.
म्हणून सुंदर असं पायी दिंडी सोहळा महाराज खरंच
काय चिखल आहे? वाला म्हणायचं काम नाही. चिखल म्हणल्यावर पाणी आलं त्याच्यात.
जे पायी दिंडी सोहळ्यात येतात मला त्यांचं भाग्यही आहे आणि मला असं म्हणावं लागेल त्यांचं जास्त पुण्य बी आहे,
मग हा चिखल आहे. पृथ्वी आणि पाण्याचं मिश्रण याला चिखल म्हणावं. आणि नुसता चिखल नाही, गरम चिखल आहे. कसा चिखल आहे? गरम चिखल आहे.
कारण की पुण्याशिवाय माणूस परमार्थाकडे येतच नाही महाराज.
गरम चिखल नाही, वारा ज्याच्यात खेळतो असा चिखल आहे गरम.
पुण्याशिवाय तोंडात देवाचं नाव येत नाही.
विश्लेषण करीत गेलं तर गरम चिखल आहे का वारा खेळत असल्याला गरम चिखल आहे?
पुण्या
वारा खेळत असल्याला गरम चिखल आहे. इतकाच आहे का? इतकाच आहे, पण आत वारा खेळण्यासाठी पोकळी असल्याला, वारा असल्याला गरम चिखल आहे. याला आपण मी म्हणायला लागलो, हे आपलं चुकाय लागलेलं आहे. म्हणून हे जग आणि शरीर वेगळं नाही, शरीर आणि जग एकाच कोट्यात घाला त्याला. कारण शरीर कळायलं आणि जग बी कळायलं, इंद्रिया वाटत दोन्हीचा अनुभव आहे, म्हणून दोन्ही दोन नाही, जगातच जमा करा शरीराला. आता शरीर आणि जग पाचच आहे, पंचभूत आहे. पंचभूत त्याच्या रूपातून पाहिलं तर आणि त्याच्या मूल जर पाहिलं की पंचभूत म्हणजे काय, तर पाच विषय फक्त, पृथ्वी, पाणी, अग्नी, वारा, आकाश, हे पंचभूत. आणि इंद्रियानं कळायले पाच विषय, पाच विषयालाच आपण पंचभूत म्हणतो. वासालाच पृथ्वी म्हणतो, चवीलाच पाणी म्हणतो, रूपालाच अग्नी म्हणतो, स्पर्शालाच वायू म्हणतो आणि शब्दालाच आकाश म्हणतो. बारीक जर पाहिलं इंद्रिय वृत्तीनं पाहिलं तर पाच विषय पंचभूत बी नाही.
स्पष्ट सांगितलं का, बहुत सुकृताची जोडी.
जा तिकडं जग तर नाही, पाच भूत पण नाहीत, काय तर पाच विषय आहेत.
ज्याचं सुकृताचं ज्याचं पुण्याचं गाठोडं आहे तोच पैठणच्या वारीला येतो महाराज.
आणि पाच विषय पाच इंद्रियाला पाच, वृत्तीला एकच विषय का पाच आहेत? इंद्रियाकून पाहिले तर पाच मोपता येते, कारण शब्दाला रूप नाही, रूपाला गंध नाही, गंधाला वास हे नाही, एकूण एकाला नाही, पण वृत्तीनं पाची बी कळाली.
आणि ज्याचं जेवढं पुण्य महाराज तो तो ह्या क्षेत्रामध्ये राहतो. तुम्हाला सोपं वाटतं का ह्या क्षेत्रामध्ये राहणं महाराज?
मग वृत्तीला एकच विषय का पाच आहेत?
काही काहीचं पुण्य एवढं असतं महाराज, आला सकाळी की दुपारीच घरी.
विषय विषय फक्त फक्त विषय. हे विषय प्रकाशक यंत्र, हे यंत्रातून वृत्तीतून ह्या मनातून प्राणाच्या ह्या माध्यमातून फक्त विषय कळायले.
आणि काही आले तर काला केल्याशिवाय जात नाही. याचा अर्थच असा आहे की त्याचं पुण्य त्याला इथं थांबवत होतं महाराज.
मग आता विषय किती? बाहेरचे विषय, आणि बाहेरचे विषय कळण्यासाठी पाच इंद्रिय सुद्धा मनाचे विषयच आहेत.
जो इथं थांबतो हे निश्चित आहे की नाथ बाबाला ते आवडतं. विठाला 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 विठाला
डोळा मनाला विषयच आहे, कान मनाला विषयच आहे, अनुमानानं कळायला, अनुमान या प्रमाणानं कळायला विषय.
तुमच्या घरी पाहुणा आला, घरचा मालक आहे, तुम्ही कोणत्या पाहुण्याला आग्रह करता?
पाच इंद्रिय सुद्धा अनुमानानं कळालेले विषय आहेत, आणि बाहेरले पाच विषय हे इंद्रियाद्वारे प्रत्यक्षानं कळालेले विषय आहेत.
थांबावं, थांबा, आजचा दिवस थांबा, आज आमरसच खाऊन जा बरं.
मग प्रत्यक्ष आणि अनुमान याच्यात जरी फरक असला तर विषयात फरक नाही.
आग्रह त्याच पाहुण्याला असतो जो प्रेमाचा असतो महाराज.
म्हणून विषय तर विषयच आहेत, पण इंद्रिय बी विषय आहेत.
असं समजा की आपण सगळे नाथ बाबाच्या प्रेमाचे हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता इंद्रिय तर विषय आहेत, पण मधात प्राणाची शक्ती ती बी विषय व्हाली, ती बी कळायली शक्ती, म्हणून शक्ती बी विषय. आणि हे सर्व कळायले मनात, तो मन बी विषय.
म्हणून सुंदर असा पायी दिंडी सोहळ्यामध्ये महाराज बोलायला सोपं आहे, पण यज्ञ राम म्हणे वाट चालू, यज्ञ पावला चालू.
आणि विषय जे असतं ते जड असते, जे ज्ञेय असते, जे कळत असते ते जड असते, त्याला कळत नसते. म्हणून मनापासून प्राण, इंद्रिय, शरीर आणि जग एवढा जड पसार आहे.
जे पायी जे चालतात ना आणि पायी चालत जर भजन म्हणत असेल, हो,
जड म्हणजे त्याला कळत नाही असा. म्हणून हे कारण आताच महाराजांनी सांगितलं, हे कारणत्वात जर हे कारण कशाचं आहे तर पंचभूताचं असल्यामुळं मी नाही, कारणत्वात मी नाही,
एक यज्ञ करायचा असेल तर कोटी रुपये खर्च आहे, कोटी रुपये. यज्ञामध्ये अखंड हातीच्या सोंडासारखी धार चालू ठेवायची
दृश्यत्वात मी नाही, हे कळण्यात येत आहे आणि मी जाणणार आहे याला, म्हणून हे मी नाही.
सतत.
आणि त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट महाराज आपल्याला सांगतात की हे जे आहे मी नसलेलं हे दुसऱ्या अवस्थेत नसतंय.
विठाला विठाला विठाला.
म्हणून हे मी नाही, माझं नाही, खरं बी नाही, असा आपल्याला विचार करता येतो.
करा, यज्ञ करण्यासाठी किती परिश्रम घ्यावा लागतात.
हा परम विचार आहे.
पहिली गोष्ट जागा पवित्र करावी लागते.
हा पारमार्थिक वस्तू लक्षात आणून देणारा विचार आहे.
ज्या जागेवर यज्ञ करायचा आहे, अपवित्र ठिकाणी यज्ञ करता येत नाही.
पारमार्थिकाची व्यवहारासंग तुलना करून व्यवहारिक खोटे आणि पारमार्थिकच खरे असं आपल्या लक्षात आणून देणारा हा विवेक आहे.
पहिलं ती जागा शुद्धीकरण करा, जागा पवित्र करा. आणि यज्ञ करण्याकरता महाराज विद्वान असणारे पुरोहित लागतात, ब्राह्मण लागतात, विप्र लागतात.
हा साधा विवेक नाही, हा विवेक साधा नाही. म्हणून हा विवेक नेहमी करावा. हा विवेक फक्त मनुष्य देहातच करता येतो आणि हा विवेक फक्त संतांच्या संगतीतच असतो.
आणि विप्र आणल्यानंतर महाराज त्यांच्या मंत्राच्या उद्घोषामध्ये यज्ञ करावा लागतो.
संत तेथ विवेका असणेच किती, संत सोडले तर विवेक नाही.
दान पुण्य हा एवढा टिकतो, केल्यानंतर पुण्य निश्चितच भेटेल याची गॅरंटी नाही.
त्या अविचारालाच विचार मानणार आहेत. म्हशीच्या शिंगात गोडी टाकणारा विचार केला का विचार?
हो, कधी कधी यज्ञामध्ये तुम्ही जी सामग्री टाकली, जी तुम्ही समिधा वापरली, जी लाकडी वापरली, त्या लाकडीमध्ये जर चुकून एखाद्या दोन जर मुंग्या गेल्या तर तुम्हाला त्यांच्या हस्त्याचं पातक लागेल का नाही?
विचारानं सुख होत असतंय. तुकाराम महाराज म्हणतात विचारा वाचून न पाविजे, ज्यानं सुख होत असतंय त्याला विचार म्हणा, ज्यानं दुःख बाधित होत असतंय, निवृत्त होत असतंय त्याला विचार म्हणा. म्हशीच्या शिंगात उडी टाकल्यानं दुःख वाढलं का गेलं? मग त्यानं विचार केला का विचार?
पण तुम्ही जर भगवंताच्या वारीमध्ये जर येत असेल आणि जर पायी जर चालत असेल तर फक्त काय म्हणायचं?
मग आपले जे तिकडे चलते विचार, चार माणसं बसून बैठकी विचार असते त्या विचार, घर बांधण्याचा विचार केला, सोयरी करण्याचा विचार केला, भांडणं विचार करून केले, काय केले विचार करूनच.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
मग विचार आहे का विचार ते ज्याचं फल दुःख असतंय त्याला विचार म्हणू नाही. म्हणून महाराज म्हणतात हा विचारून अहंकार सांडते, हा अंतर्मुख करणारा विचार आहे आणि सत्यासत्याचा विचार आहे. हा विचार करा म्हणतात महाराज. हा विचारून अहंकार सांडिजे तरी असतीच वस्तू व्हायची. हा विचार केल्यावर असलेले आपण आहोत असं लक्षात येते आणि हे आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे.
हे पायीचं पुण्य आहे महाराज.
आणि हे महत्वाचं घेता आलं पाहिजे, ह्या गर्द्यातून बी घेता आलं पाहिजे.
जर एक नाम घेतलं तर असे कितीतरी यज्ञ होतात तुमचे.
हा, आणि संसारात गर्दाच आहे समजा, इथंच नाही, आपल्याला गर्द्यातूनच निवडायचंय. घरातल्या गर्द्यातून हे निवडायचं, इकडे निवडायचंय, पैठणला यायचंय.
काही मंडळी म्हणतील आम्ही तर पायी आलो महाराज, मग आम्ही काय करावं?
गर्द्यात जो हरबाला त्याला पैठणला येता येत नाही, गर्द्यातून निवडल्यावर पैठणला येता येते.
तुम्ही एकच काम करायचं, पैठणमध्ये चालताना भानुदास एकनाथ,
आणि पैठणमध्ये बी माझा गर्दा असतो,
भानुदास एकनाथ. हो, रस्त्याने चालताना बडबड करायची नाही.
त्या गर्द्यातून बी निवडायचं. जसं
काय करायचं?
अर्जुनानं त्या युद्धाच्या गर्द्यात त्या तलवारीच्या, ढालाच्या, रथाच्या, चाकाच्या, घोड्याच्या, हत्तीच्या आवाजातून हे ऐकलं.
भानुदास एकनाथ. पण पाहण्यात असं येतं महाराज, इथं आलेले लोक भजन तर करत नाही, पण गावाचे उकांडे उकारल्याशिवाय राहत.
इथं इतकं अक्षिणी सैन्य होतं, इकडं तिकडं 18 अक्षिणी, ते का गपचीप होतं का? ते का मुक होतं का?
आणि आज हा जो उत्सव चालू आहे, बाबा म्हणायचे हा उत्सव षष्टीचा उत्सव आहे.
नुसतं सैन्य होते का घोडे असोल होते? घोडे होते, हत्ती होते, घोडे हत्ती होते का माणसं मुके होते का? बोलके तर होते, पण शस्त्र ढाल तलवारी घेऊन होते.
षष्टीचा आहे का नाही?
धारा मारा, चला पळा, आवरा, पुन्हा शंख फुकलेले होते.
षष्टीचा उत्सव नाथ बाबा गेले किंवा जल समाधी घेतली म्हणून नाही बरं बाबा म्हणायचे.
आणि इतक्या गर्द्यातून अर्जुनानं गीता ऐकिली. म्हणून अर्जुनाच्या पांती परिसराचे योग्य होती तीही कृपा करून संती अवधान द्यावी.
षष्टी उत्सव करण्याचे 6 कारण आहे. किती? 6.
अर्जुनाच्या पंक्तीला बसून ऐका म्हणते.
कारण की नाथ बाबा जल समाधी घेतली म्हणून षष्टी साजरी होत नाही, कारण की नाथ बाबा स्वतः षष्ठीचा उत्सव करायचा स्वतः.
कोणाच्या पंक्तीला? आपण कोणाच्या पंक्तीला बसतो? कुत्र्याच्या पंक्तीला बसून खाऊ नाही. चांगल्या पंक्तीला जसं भोजन करावं, संतांच्या संगतीत भोजन करावं चांगल्या पंक्तीला, तसं अर्जुनाच्या पंक्तीला बसून भगवद्गीतेचं हा विवेचन ऐकावं.
का करत होते? कारण जनार्दन स्वामीचा जन्म षष्ठीला झाला होता आणि आपल्या गुरुजीचा जन्मोत्सव साजरा करणं म्हणून नाथबाबा षष्ठी साजरी करत होते.
म्हणून अर्जुनाच्या पंक्तीला बसून म्हणजे सर्वांगाचा कान करून बाकीचा गोंधळ बाजूला सारून जसं आपल्याला पाणी गाळून पिता येतंय तसं गाळून ऐकता आलं पाहिजे.
दुसरं कारण आहे, जनार्दन स्वामीला दत्तात्रय भगवंताचा साक्षात्कार बी कधी झाला?
आणि इथं कसोटी ऐकणाऱ्याची शांत असल्यावर तर मग अनुकूल सर्व असल्यावर तर कोणी ऐकल, आणि अनुकूल सर्व असल्यावर तर कोणी सांगल.
षष्ठीला झाला हो. आणि तिसरं कारण, जनार्दन स्वामी समाधी जनार्दन स्वामी गेले षष्ठीला गेले.
सांगणाराची आणि ऐकणाराची कसोटी याच्यात आहे. वाटोळीत दिवा लावणाऱ्याला बक्षीस असतंय, असा घरी दिवा लावणाऱ्याला बक्षीस नसतंय. त्याचा वाटोळीत दिवा लावलाय कृष्ण परमात्म्यानं अर्जुनावी.
नाथ बाबाची आणि जनार्दन स्वामीची भेट झाली कोणत्या तिथीला?
आणि तसं आपल्याला बी काय करायचं आहे?
षष्ठीला.
आणि संसाराची हिरवी वाटोळच आहे.
नाथ बाबाला दत्तात्रय भगवंताचा साक्षात्कार झाला कोणत्या तिथीला?
काय जन्म मरणाची वाटोळच आहे, कल्पनेची वाटोळच आहे, सत्य तो बुद्धीची तरी काय वाटोळच आहे, सुख दुखाची मान अपमानाची वाटोळच आहे.
आता तुम्ही फक्त षष्ठी ध्यानात ठेवा बरं का, हे आजच्या करता नाही, पुढच्या करता.
ह्या वाटोळीत आपल्याला दिवा लावायचा आणि संत दिवा लावतात ते संत दीपकू तो जळू असे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
म्हणून अशा प्रकारचा उज्ज्वलित दिवा संतांचा आहे. आणि ते महाराज सांगतात आपल्याला की हा विचारून अहंकारू सांगितले, विचार करून अहंकार टाका.
आणि षष्ठी साजरी करण्याचं सहावं कारण आहे की षष्ठीच्या दिवशी नाथ बाबाने जलसमाधी घेतली,
टाका म्हणजे खरा समजू नका, अहंकार टाकता येतो नसतो, धरता आला, धरता नाही टाकता नाही, बोलावं लागतंय ते भाषेमध्ये धरला अहंकार आणि टाकला अहंकार.
म्हणून हे सहा कारणामुळे षष्ठी उत्सव करतात.
अहंकाराला सत्य समजले, पहा देहाला सत्य समजले,
आणि नाथ बाबाचं जीवन जर पाहिलं तर सगळ्याला माहिती आहे. आज आता तुम्हाला कीर्तन ऐकायला किती मेहनत घ्यावं लागते हे मला कळतं बरं का.
त्याला माझं माझं व्यवहारात म्हणून लागते म्हणा, पण सत्य समजले माझं, त्याला मी मी म्हणा, मी म्हणल्याशिवाय व्यवहार करता येत नाही.
आता ज्याला कीर्तन ऐकायचं त्यांचं सांगतो बरं का, ज्याला कीर्तन नाही ऐकायचं त्याचा मंडप पाहणं चालू आहे, बाकीचा आवाजच लय चालू आहे, अर्धे लोक निघूनच गेले, आता मीच पाठीमागं राहिलो, आता मी तरी काय करू.
मी आलो, मी बसलो, मी जेवलो म्हणावं लागतंय भाषा. भाषेचे गुलाम आहेत आपण, आणि भाषेचे गुलाम असल्यामुळे भाषा तशीच बोलती. भाषा अज्ञानाचीच असती, ज्ञानाची भाषाच नसती. ज्ञानाचं मौन नसतंय, ज्ञानदेवा मौन न, ज्ञानाची भाषा नसती.
बरं कीर्तन किती वेळ होतं, स्वयंपाक झालेला आहे, जे ज्याच्या डोक्यात आहे त्याच्याकरता कीर्तन आहे.
जगत अज्ञानाच आहे, म्हणून समजा जगातला अज्ञानाचच आहे.
कीर्तन कोणाकरता आहे?
येड्याचा बाजार आहे जग, आणि त्याच्यातली भाषा येड्याचीच आहे.
कीर्तन ज्याला ऐकायला त्याच्याकरता आहे.
म्हणून येड्याची भाषा शहाण्यानं वापरलेली, पण जरा जपून वापरायची.
म्हणून ज्याला ऐकायचं त्यांनी थोडस मेहनत घ्या, कानावर
मग म्हणून मी म्हणायचं, पण मी नाही हे लक्षात घ्यायचंय.
नाथ बाबाचं जर जीवन बघितलं आपण,
माझं म्हणायचं, घर कोणाचं आहे महाराज, चला आपल्या घरी म्हणावंच लागतंय, पण आपलं नाही हे समजायचं आतून.
शांतता आतमधून पाहिजे का बाहेरून पाहिजे? बोला बरं, ज्यांना ऐकायला ते पटापट बोला.
म्हणून वरून दाखवायचं एक आणि आतून समजायचं एक. ही कला ज्याला लक्षात आली त्याला जे लक्षात आलं, ये पश्यंती स पश्यंती, त्यानंच जाणलं.
शांतता बाहेरून पाहिजे का आतमधून पाहिजे? बाहेरून नसली तरी चालेल बरं का, पण आतून पाहिजे.
म्हणून अशा प्रकारानं आपल्याला ही विद्या सद्गुरूच्या संगतीत लक्षात येते.
श्रीमंत दिसायला पाहिजे का असायला पाहिजे?
म्हणून हा विचारून अहंकारू सांगितले, अहंकाराचा पदार्थ आणि त्याचा अंतःकरणात धरलेला मी म्हणून अहंकार हा आपल्याला कळायला पाहिजे, हा वाटला पाहिजे.
एका माणसाने 10 अंगठ्या घातल्या सोन्याच्या, आणि बाबा सांगायचे एकाने पितळाच्या 10 अंगठ्या घातल्या.
ही अत्यंत महत्वाची गोष्ट हा शब्दानं दाखवून दिली महाराजांना.
दिसण्यापेक्षा असणं महत्वाचं आहे.
हा विचार हे पा, हा हार मी म्हणतो, हा हार म्हणजे हार पुढे माझ्या मला कळायला लागला.
म्हणून बाहेरची अशांतता असली तरी चालेल, पण नाथ बाबांनी सांगितलं आतली शांतता पाहिजे.
हा हार, हा हात,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हातावरचा हा प्रकाश, हा डोळा, हे मन आणि मनात हे देहाला मी म्हणणं, देहाला मी म्हणणं बी मनात आहे, ती गाठ गावसाची गाठ आहे, ती सूक्ष्म आहे आणि ती दृश्य आहे, तिला पहा आणि ही म्हणा.
आता ज्याचं मन शांत नाही ना, ज्याचं मन कुठेतरी लागलेलं आहे, तो कीर्तनात बसलेला आहे, समोर पाहतोय, कान तटस्थ आहे, मनच अशांत असेल तर कीर्तन त्याच्या ध्यानात येत नाही.
ध्यानात घ्या, हा मोबाईल समोर असल्यामुळं, रूपवान असल्यामुळं, डोळ्याच्या समोर प्रकाशाच्या समोर असल्यामुळं मला हा म्हणायला सोपं चाललंय.
आणि बाकी काही जरी लक्ष ध्यानात ठिकाणावर, ज्याचं मन शांत आहे त्याला इतक्या आवाजामध्ये सुई जरी पडलं ना तरी त्याला लक्षात येत.
प्रकाशाला हा प्रकाश म्हणा, ज्या डोळ्यांना प्रकाश दिसला त्याला बी हा डोळा म्हणा. ते डोळा ज्या मनानं दिसला त्या मनाला बी हे मन म्हणा.
म्हणून मन शांत पाहिजे. आणि ही शांतता हे नाथ बाबाच्या आल्यावरच येते महाराज.
आणि त्या मनात देहाला मी म्हणत, त्या मनातच मोबाईल कळायला, त्या मोबाईलला माझं म्हणायलो, ते ममत्व लक्षात घ्या.
नाथ बाबाचं जर जीवन आपण बघितलं सगळ्याला माहीत आहे.
आणि त्या मनातच हा देह कळायला आणि त्या देहाला मी म्हणायलो, ते मी म्हणणं लक्षात घ्या.
नाथ बाबांनी जीवनभर महाराज काय केलं, भगवंताचं नामचिंतन केलं.
ते मी म्हणणं अहंकार आहे. मोबाईलला माझं म्हणणं ममता आहे, ही ममता आणि अहंता बाहेर नाहीत, अंतकरणात आहेत.
नाथ बाबाला दोन मुली आणि एक मुलगा, नाव हरिश्चंद्र आणि गंगा आणि गोरा.
आणि त्या बी इदम म्हणून ह्या म्हणून कळायला पाहिजे. हा विचारून अहंकार, हा अहंकार, आणि त्या अहंकाराला सत्य मी म्हणायला लागलो, मी सत्य, तो सत्य नाही.
नाथ बाबाला 3 नातू होते,
आणि त्याचे पदार्थच हे अहंकार, अहंकाराचे पदार्थ, ममत्व, ममत्वाचे पदार्थ, ममत्वाचा पदार्थ मोबाईल आहे, घर आहे, बायको आहे, लेकर आहे, ममत्वाचे पदार्थ आहे.
प्रल्हाद, मेघश्याम, मेधावी. आणि तुमच्या माहितीत सांगतो, नाथ बाबाचं मुलाचं पटत नव्हतं बरं का.
आणि त्या अंतकरणात कळायली, आणि अंतकरणात त्याच्याबद्दल आसक्ती पकड आहे, त्या पकडीची गाठ आहे, म्हणजे माझ्या संग त्याची गाठ आहे.
असे नाथबाबा षष्टीला बरेच बरं का.
जशी बाय नवरदेवाची नवरी संग असती गाठ, तशी मी जी सत्य वस्तू आहे त्या सत्य वस्तू संग ह्या मिथ्या वस्तूची गाठ अंतकरणात आहे.
बापाचं लेकाचं पटतच नाही मला, काय ते पित्त आकलं काय माहिती
याला मी म्हणून माझं म्हणून, ह्या मोबाईलला माझं म्हणून गाठ कुठे आहे?
का पटत नव्हतं नाथबाबाचं, कारण आपल्यासारखं नाही बरं का.
ती गाठ तपासा आणि गाठ सोडा. तुका म्हणे सोडिल्या गाठी, आणि ती गाठ अविचारानं आवळलेली, अज्ञानानं फसलेली, आणि विचारानं ती काय होत असती, सुटत असते.
आपल्या मुलाला आपलं पटत नाही, हे पटत नाही, तो म्हणतो बाबा तुम्ही सोडा. मुलं म्हणतो आता माझा राहिलं तुम्ही पिळू द्या बाबा.
आणि तो विचार संतांच्या संगतीत आपल्याला सहज लक्षात येत असतो.
मुलगा जर म्हणत असेल तुम्ही मोठ्यांना 2 गुंठे शिल्लक दिले, मला का कमी दिलं?
म्हणून हा अहंकार, ही अहंकाराची बसलेली गाठ हे अंतर्मुख झाल्याशिवाय लक्षात येत नाही.
आपले मुलं याच्यासाठी भांडतात. नाथ बाबाचा हरिश्चंद्र जो आहे ना, तो याच्यासाठी नव्हता भांडत. कशासाठी भांडत होता?
आपल्याला शरीरान जग कळत आहे, तसं मन बी कळत आहे, आणि मनातल्या ह्या गाठी कळायला पाहिजे की हे देहाला मी मन नाही, आणि हे देहाला मी मन अविचारानं आलेलं आहे, मूर्खाकडून आलेलं आहे, आणि मूर्खपणानं पकडलेलं आहे मी बी.
नाथ बाबाचा मुलगा याच्यासाठी भांडत होता की तुम्ही मराठीत प्रवचन करू नका, हे सोपं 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 सांगू नका. आणि हे जर तुम्ही सोपं सांगितलं तर हे संस्कृत कोणासाठी केलं?
मग हा माझा मूर्खपणा, ह्या मूर्खपणामुळे हे मी देहाला मी म्हणालो, हा मूर्खपणा, हा मूर्खपणामुळे ह्या देह संबंधी वस्तूला मी माझं म्हणालो, आणि मी सत्य, आणि हे मला कळा ना, हा माझा मूर्खपणा, आणि म्हणून या समजायला मी सत्य समजायलो.
याच्यासाठी बाप लेकाचं भांडण होतं. नाथबाबाचं कीर्तन चालू झालं, नाथबाबाचं प्रवचन चालू झालं की पैठणमध्ये जागाच पडत नव्हती. माहीत असावं याचा अर्थ सगळेच काही कीर्तनाला येत होते याच्यासारखं नाही बरं का.
म्हणून मी सत्य लक्षात यावा आणि याला सत्य समजण्याचा मूर्खपणा लक्षात यावा.
काही कीर्तनाला येत नाही, कोणाला येत होते डाळ साखर तूप प्रवचन ऐकल्यावर भेटतो म्हणून
ध्यानात घ्या, मी अहंकाराच्या वेगळा मी लक्षात यावा आणि याला हे याचा अहंकार धरणं लक्षात यावा.
अमाप गर्दी असायची नाथबाबाच्या प्रवचन. एक दिवस संध्याकाळच्या वेळेला महाराज हरिश्चंद्र नाथबाबाचा मुलगा भांडा सांगितला,
ममत्वाच्या वेगळा लक्षात यावा. न करी रे संग राहे रे निचलन लागून मळ ममतेचा, ममतेचा मळ नसलेला मी आणि अंतःकरणात ममतेचा मल मी लावून घ्यालो, खरा समजायलो.
तुम्ही बंद करा, मला कीर्तन करू द्या, मला प्रवचन करू द्या. नाथबाबांनी सांगितलं, अरे तू केलं काय, मी केलं काय?
म्हणून हा विचारून अहंकारू सांडिजे, हा विचारून ममता सांडिजे, हा विचारून सत्य तो बुद्धी सांडिजे.
कीर्तन एखाद्या करता असतं, देवाच्या भजनापुरतं. बाबा सांगायचे, माणसाने कीर्तन करावासाठी कधीच कीर्तनाला येऊ नये.
मग अस्ति इतकं जर सांगलं तर मग अस्तीची वस्तू होईजे. आपणच सत आहेत, आपणच चीज आहेत, आपणच आनंद आहेत, आपल्याशिवाय काही खरं नाही, आपल्याशिवाय कोणाला कळत बी नाही आणि आपल्याशिवाय काही एकरूप बी नाही, आनंदरूप बी नाही.
कशासाठी यावा? फक्त कीर्तनासाठी यावं. कारण की लहान लेकरू जर कीर्तनाला असलं, तो का भूताची कथा सांगतो का? तो का राक्षसाचं वर्णन, तोही देवाचंच करणार आहे ना.
म्हणून आपणच आहोत असं आपण स्वस्थ होतो.
म्हणून कीर्तनासाठी आला पाहिजे.
आपण व्यस्त का झालो?
म्हणून पूर्वीचा काळ पहा, कधीच पत्रिकावर फोटो नव्हता.
याला सत्य समजल्यामुळं. आणि व्यस्तात स्वस्थ तपासवा झालं की धन मिळून स्वस्थ होईन, व्यस्तता जाईन आपली.
पत्रिकावर नाव दिसलं का नव्हतं, लोक हजारोच्या संख्येने येत होते.
अरे आपण व्यस्त नाहीत, आपण स्वस्थच आहेत, फक्त आपण कळालेलं नाही स्वस्थ होण्यासारखं.
आता पहिलं पत्रिका बघा, कोणाचं कीर्तन आहे याच आहे का नाही?
म्हणून संत स्वस्थ आहेत आणि संताला स्वस्थ होण्यासारखं त्यांनी सांगितलेलं आहे.
जाऊ द्या, हे पाच
आणि त्याचं जर ऐकलं तर आपली बी स्वस्ती सहजे आपल्याकडूनच होईल.
तर नाथबाबाच्या कीर्तनाला हजारो लोक यायचे. मुलाने सांगितलं माझं कीर्तन ठेवा.
संत म्हणत नाहीत आम्ही केली, संत म्हणते फक्त सांगितलं आम्ही, तुमचं तुम्हाला खटपट आम्हाला, असं जसं महाराज म्हणते आपलंच आपल्याला, आपणच आपण स्वस्थ आहेत.
नाथबाबांनी दुसऱ्या दिवशी त्याचं कीर्तन ठेवलं. कोणाचं? मुलाचं कीर्तन ठेवलं. ज्यावेळेस हरिपंडिताचं कीर्तन ठेवलं तर हरिपंडित संस्कृतेन वक्तव्य.
हे पहा, खाजाला खालतं वरतं झालं, झालेलं नसतं खालतं वरतं, मानलेलं असतं त्यानं, त्याचं डोकं फिरलेलं असतंय.
हो,
आणि जर त्याचं उकळून काढता आलं तर काही सूर्य इकडे इकडे निघून घातला नाही.
हरिपंडितांनी संस्कृत व्याख्यान चालू केलं आणि जसं जसं व्याख्यान चालू केलं संस्कृत, तसं तसं एक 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 जण निघून गेलं.
ध्यानात घ्या, ज्याचं खालतं वरतं गेलं त्यासाठी जगात काही नाही झालं, त्याच्या मनात त्यांनी बदल केला फक्त. आणि ज्याला खालतं वरतं झालं त्याला जगात काय झालं नाही, त्याच्या मनातच उरफाट झालेलं आहे.
कोणीच राहिलं नाही. काळ कुठल्या दिशेनं राहिलं नाही.
म्हणून आपलं उलट झालेलं आहे.
असा राग आला हरिपंडिताला आणि त्याच दिवशी महाराज आपल्या घरी आला.
मग उलट्याचं सोयीचं करायचं आपल्याला. आणि ते संतांचे जे सोयीचे संत आहेत त्याचं जर आपण ऐकलं तर आपला बी आपली स्वस्ती सहजे आपणच केल्यासारखं होईल.
घरी आल्यानंतर थैली दिली भरली आणि निघाला महाराज आपल्या बायकोला पोराला घेऊन. नाथ बाबा म्हणतात, अरे घर सोडून जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको रे बाबा.
मग आपल्याला दुःख कोण निर्माण केलं? आपल्या चुकीच्या समजुतीनं. आणि आता आपल्याला स्वस्थता, समाधी, सहज स्थिती कशामुळे आली?
सांगितलं, मला पैठणमध्ये तुमच्याजवळ राहायचंच नाही.
तर आपणच आपली केली, आपणच विचार केला आणि सहज स्थिती लक्षात आली.
नाथ बाबाने आग्रह केला, नाथ बाबाच्या पत्नीने आग्रह केला.
आपणच अविचार केला आणि दुःखात लोटून दिलता आपल्याला.
तुम्ही म्हणसाल नाथबाबाचं चरित्र चालू आहे का कीर्तन?
म्हणून आपली स्वस्ती सहजे आपण केली. असं महाराजाचं सुंदर चिंतन आहे.
त्याला म्हणतात आज नाथबाबाचं चरित्रच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि सुंदर चिंतन आपण लक्षात घ्यावं आणि लक्षात घेण्यासाठी मन एकाग्र करावं, आहार चांगला घ्यावा, व्यवहार चांगला करावा आणि सारग्रही असावं.
नाथबाबाने खूप प्रयत्न केला पण हरी पंडित थांबला नाही.
आसारातलं सार घेता आलं पाहिजे आपल्याला, कलम्यातलं कामाचं घेता आलं पाहिजे.
तीन पोराला पाठीमागे घेतलं, निघाला महाराज.
घरात पसारा असतो, कामाच्या वस्तू असतात, त्या पसाऱ्यातून आपण पसारा वारून कामाची वस्तू कशी घेतो?
त्याच्यातलं जे लहान नातू होतं ना, राघव, नाथबाबांच्या नातवाच्या हाताला हात धरला की अरे पोरा, एवढ्या नातवाला त्यांच्याजवळ ठेव.
किती साडी असतात बायाच्या घरात कपाटात, पण आपल्याला कोणची नेसायची असती कशी काढून घेती? पसाऱ्यातून कामाचं काढायचं आपल्याला अटकल आहे, तीच अटकल इकडे ह्या काऊ काढला हा लागा ना, तशीच अटकल इकडे करायची की ह्या आपल्याला कामाचं जगातलं बोलणं आपल्या कामाचं नाही, संतांचंच बोलणं आपल्या कामाचं आहे आणि ते आपल्याला घेता आलं पाहिजे.
हरी पंडितने सांगितलं, मला तुमच्याजवळ ठेवायचं नाही. पण ते नातू आहे ना, तो राघव नावाचा मुलगा, त्याने बापाला सांगितलं, मला बाबाला सोडून यायचं नाही. पळतच आलं नाथ बाबाच्या जवळ आलं. पोराने विचार केला, हे कीर्तन गेलं तर आपल्याला परेशान करेन, म्हणून नाथ बाबाजवळ एक नातू, कारण की आजोबाला मुलगा आवडत नाही पण नातू लय आवडतो बरं.
आणि ते नाथांचं बोलणं आहे, नाथांच्या सोहळ्यात आपण आलो म्हणून आपली चूक इथून गेली नाही पाहिजे, इथं संपली पाहिजे, इथं गंगा धुवून गेली पाहिजे. ती देहाला मी म्हणण्याची चूक काय झाली पाहिजे?
हा, कधी स्वतःच्या पोराला खांद्यावर घेऊन फिरत नाही, पण नातू आला तर नातू खांद्याच्या खाली येतच
हे व्यसन आहे अनादी काळाचं, देहाला मी म्हणून सुखी होण्याचं, तर हे व्यसन आपल्याला घातक आहे आणि ते व्यसन आपल्याला जर सोडायचं, गंगेमध्ये वाहून गेलं पाहिजे ते व्यसन.
मुलगा गेला काशीला आणि काशीला महाराज विद्वान
आणि ज्ञानोबरायाच्या तुकोबरायाच्या आपल्या बापूराव महाराजांच्या या शब्दानं ते व्यसन गुरु वाक्य मन धुतलं पाहिजे आणि देहाला मी म्हणणं राहिलंच नाही पाहिजे, इंद्रियाला मी म्हणणं माझं म्हणणं राहिलंच नाही पाहिजे, अंतःकरणाला मी म्हणणं माझं म्हणणं राहिलंच नाही पाहिजे, यायला सत्य समजणं राहिलंच नाही पाहिजे.
नाथ बाबाचं आपल्या इकडं एकनाथी भागवत लीला 5च अध्याय झाले होते. आणि 5 अध्याय झाल्यानंतर एक पैठणमधला ब्राह्मण होता आणि पैठणमधल्या ब्राह्मणानं सांगितलं, नाथ बाबा माझा नियम
आणि मी सत्य आहे हे आपल्या लक्षातच आलं पाहिजे. आणि यासाठी आपण ऐकायचं, यासाठीच खायचंय, यासाठीच नाथाकडे यायचंय आणि हेच आपल्याला लक्षात घ्यायचं आणि हेच दुसऱ्याला बी सांगायचं, हेच गाणे गा तुम्ही, हेच गाणे गा.
दररोज नाथ भागवत वाचल्याशिवाय मी जेवणच करत नाही. आणि खरंच जीवनात नियम पाहिजे बरं का. बाबा सांगायचे तुळशीला पाणी घाला, सूर्याला पाणी घाला, ज्ञानेश्वरीची एक तरी ओळी वाचा, रामकृष्ण हरीची एक तरी माळ जपा, काही नित्य नेमाविन.
अशा प्रकारचं सुंदर विश्लेषण आपल्या सर्व महाराज मंडळी महाराजाचं वैभव महाराजी एक एकाहून बळी रे कोणी काही काही माणसा काही काही बंडलाला हातच नाही, घराकडे चालली जत्रा होऊन बी. किती माणसं इथे सांगणारे, पण किती एखादा वैभवशाली राजा असतो तो यात्राला गेला आणि त्याजवळ बंडलाचीच पेटी, किती बंडल खर्च येईन त्याची, खर्चून खर्चून वापस जातील काही काही.
बाबा म्हणायचे नित्य नेम न करता जो खात त्याला कुत्रा समजत जा. सकाळी सकाळी जर म्हशीला चारा टाकला तर म्हैस म्हणते का बाबा तुळशीला पाणी घालत राहिले, म्हणते का म्हैस?
आणि काही काही समजे वापस जाऊ नये म्हणून एका एका बंडलाची एक एक नोट महाराजानं काय केली, खर्चिली इथं.
मी म्हशीबद्दलच बोलतो बरं का.
अशा प्रकारानं महाराजाचं वैभव आहे. महाराजांना कोणाला उठाव, कोणा बाईला बी उठाव, ते सांगू शकते.
नित्य नेमनाने ते पाण्याचे.
अशा प्रकारचं महाराजाचं वैभव आहे. म्हणून महाराज आणि नाथ महाराज वेगळे नाहीत हे आपण लक्षात घ्यावं. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर.
जय हो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम.